शिवसेना पक्षाची दोन शकलं झाल्यापासून एक एक करीत सुमारे पन्नास टक्के माजी नगरसेवकांनी उद्धव ठाकरे यांची साथ सोडून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पक्षात प्रवेश केला. महापालिकेची निवडणूक लवकरच होण्याची शक्यता असल्यामुळे माजी नगरसेवकांमध्ये अस्वस्थता वाढत चालली आहे. दुसरीकडे उद्धव ठाकरेंनी उरलेल्या माजी नगरसेवकांची एकही बैठक गेल्या वर्षभरात बोलावली नसल्यामुळे त्यांच्यामध्ये सुद्धा नाराजी पसरली आहे. राहुल कुलकर्णी आपल्या सोबत आहेत, अधिकची माहिती जाणून घेऊयात. राहुल, गेल्या वर्षभरामध्ये महत्त्वाच्या अशा कोणत्याच बैठका झाल्या नसल्याचं समजतंय. दुसरीकडे नगरसेवक हे शिंदेंच्या शिवसेनेमध्ये मोठ्या संख्येनं पक्षप्रवेश करतायत. नेमकं उद्धव ठाकरे पक्षाचं चाललंय तरी काय असा प्रश्न निर्माण होतोय. आगामी काळामध्ये पालिका निवडणुका आहेत, कशी मोर्चेबांधणी केली जाईल?
हे बघा, सत्ता हे मोठं आकर्षणाचं केंद्र आहे आणि त्यातही जी शिवसेना अधिकृतपणे निवडणूक आयोगानं मान्य केलेली आहे, म्हणजे एकनाथ शिंदे यांची शिवसेना, तर त्याचे प्रमुख एकनाथ शिंदे आहेत आणि त्यांच्याकडे सढळ हस्ते अनेक गोष्टी होत असतात. आणि म्हणूनच पन्नास टक्के नगरसेवकांनी, म्हणजे थोड्या आकडेवारीच मी बघितली तर मुंबई महानगरपालिकेमध्ये याच्या आधीची जी निवडणूक झाली होती दोन हजार सतराची, त्यावेळेला शिवसेनेचे चौऱ्याऐंशी नगरसेवक निवडून आले होते.
हम्म
चार अपक्षांनी नंतर शिवसेनेमध्ये प्रवेश केला आणि दोन ठाकरे बंधूमध्ये जे वितुष्ट अधिक वाढलं त्याच्यामध्ये मुख्यत्वे मनसेचे जे सहा नगरसेवक निवडून आलेले होते त्यालाही उद्धव ठाकरे यांनी आपल्याकडे घेतलं. नंतर जात पडताळणीमधनं काही नगरसेवक हे शिवसेनेचे पुन्हा त्या पक्षाचं संख्याबळ वाढून ते शंभर पर्यंत आलं. आता झालं असं की विधानसभेचं हे जे सत्तांतर घडलं आणि आता तर निवडणूकच निवडणुकीच झाली, तर त्याच्यानंतर मुंबईमध्ये जे वेगवेगळ्या कारणामुळं निवडणुकीसाठी लागणारं बळ असतं ते देण्याची क्षमता ही उद्धव ठाकरे यांच्याकडे आहे की नाही असं ज्यांना ज्यांना वाटतं असे जवळपास पन्नास टक्के नगरसेवक हे एकनाथ शिंदे यांच्याकडे गेलेत असं म्हणतात आणि केवळ अठ्ठेचाळीस नगरसेवक हे उद्धव ठाकरे यांच्याबरोबर राहिलेले आहेत. आणि गंमत काय की सुनील प्रभू यांची एक छोटीशी कमेंट मी आता बघितली, ते असं म्हणतात की ज्या माजी नगरसेवकांची पक्षावर निष्ठा आहे ते निवडून येण्याची खात्री नाही असे वगळता ज्यांची निष्ठा आहे ते पक्षाबरोबर आहे, परंतु ज्यांना असं वाटतं की आपण निवडून येऊ शकत नाही ते सगळे सोडून गेलेले आहेत आणि महापालिकेची मुदत संपलेली असल्यामुळं आता काही नगरसेवकांची बैठक घेण्याचं काही औचित्य नाही. मूळ मुद्दा काय आहे की एकनाथ शिंदे यांनी अनेक वेळेला असं म्हटलेलं आहे की आगे आगे देखो होता है क्या, आणि मग हळूहळू शिवसेनेचं पक्ष संघटन खिळखिळा करण्याच्या दृष्टीनं प्रयत्न होताना दिसत होते. श्रीकांत शिंदेनी स्वतः मुंबईमध्ये काही प्रभागामध्ये बैठका घेतल्या आणि त्याचा परिणाम हा शिवसेनेकडे असलेले माजी नगरसेवक हे उद्धव ठाकरे यांना सोडून एकनाथ शिंदे यांच्याकडे जाण्यात झालाय. आता ह्याचा येणाऱ्या निवडणुकीमध्ये ऋतुजा खूप मोठा परिणाम होऊ शकतो, कारण येणारी निवडणूक तोंडावरती आहे, चार महिन्याच्या आत निवडणुका घ्यायच्या आहेत आणि अशा वेळेला उद्धव ठाकरे यांच्याकडे ज्यांची क्षमता पूर्वी निवडून येण्याची होती असे जर लोक राहणार नसतील तर उद्धव ठाकरे यांना मुंबई महानगरपालिका कोणत्याही परिस्थितीमध्ये परत मिळू द्यायची नाही असा जो प्रयत्न महायुतीचा असेल त्याच्यात हे संख्याबळ फार महत्वाचं आहे. पन्नास टक्के माजी नगरसेवक जर सोडून जात असतील तर तेवढ्या ठिकाणी तुम्हाला नवीन उमेदवार द्यावे लागतील. बरं, उर्वरित आता जे अठ्ठेचाळीस आहेत ते तरी पुन्हा उद्धव ठाकरे यांच्या बरोबर राहतील का, असा खरा प्रश्न आहे. म्हणजे काय, तर मुंबई महानगरपालिका हे शिवसेनेच्या स्थापनेनंतरचं ह्या वेळेचं उद्धव ठाकरे यांच्या समोरचं सगळ्यात मोठं आव्हान असेल की लोक बरोबर नाहीयेत, कार्यकर्ते नाहीयेत, नेते नाहीयेत आणि तरी निवडणूक जिंकायची.
अगदी, आणि याचाच विचार आता गांभीर्याने उद्धव ठाकरे यांना करायचा आहे. ही गळती रोखण्यासाठी आगामी काळामध्ये काय रणनीती आखली जाते हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असेल. राहुल, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.